व्यथा शेतकऱ्याची. आता वाढली वाढली दादा किती महागाई, आता वाढली वाढली दादा किती महागाई. कसं घेऊ मी बियाणं, सोय पैशाची बी नाही. कर्ज करू तरी किती, आता हिंमत उरली नाही. कर्ज करू तरी किती, आता हिंमत उरली नाही. बीज टाकू मी कितींदा, रोप उगून येत नाही. दरवर्षी कर्ज घेतो, शेती साथ देत नाही. दरवर्षी कर्ज घेतो, शेती साथ देत नाही. 12 महिनं राबतो मी, हाती काही येत नाही. डोंगर वाढते कर्जाचा, फिटत एकही पैका नाही. डोंगर वाढते कर्जाचा, फिटत एकही पैका नाही. कसं करू या शेतीचं, डोसकं महा चालत नाही. जातो उपाशी तापाशी, सोय डब्याची बी नाही. जातो उपाशी तापाशी, सोय डब्याची बी नाही. पोरं बारा गिटके थुका, लढत बसते घरची बाई. सावकाराच्या कर्जापायी घरचे भांडे पुरले नाही. सावकाराच्या कर्जापायी घरचे भांडे पुरले नाही. व्हतं नव्हतं सरलं सारं, आता उरलं काही नाही. पाणी डोसक्यावर तर झालं, काहीच फाटून व गेलं. पाणी डोसक्यावर तर झालं, काहीच फाटून व गेलं. समद्या कर्जाचं हे पाणी नाका तोंडामंदी आलं. कर्जापायी शेतकऱ्याचं जिणं मुश्किल होऊन गेलं. कर्जापायी शेतकऱ्याचं जिणं मुश्किल होऊन गेलं. या सावकारानं घरचं सारं खड्डू खड्डू नेलं. नाही राहाले बी जागा, सारं उघड्यावर तर आलं. नाही राहाले बी जागा, सारं उघड्यावर तर आलं. बायको पोराकडं पाहून पाणी डोळ्यामंदी आलं. माया घरची ही दशा कशी सांगू मी कोणाले. माया घरची ही दशा कशी सांगू मी कोणाले. आता केला मी इचार, जावं सोडून जगाले. माया कर्जाचे चटके काहून बायको लेकर आले. माया कर्जाचे चटके काहून बायको लेकर आले. पक्का इचार मी केला आणि पाय चालाले लागले. झालो शेतामंदी उभा, पाय थरथरू लागले. झालो शेतामंदी उभा, पाय थरथरू लागले. माया मनामंदी सारे घोळू इचार लागले. माया मांग बायको पोरं कसे थडीवर पडले. माया मांग बायको पोरं कसे थडीवर पडले. धुऱ्यावरचं झाड मीनं आता नेमून घेतले. आणि दोराचं मी टोकं एका फांदीले टांगले. आणि दोराचं मी टोकं एका फांदीले टांगले. लंबा सोडला मी श्वास, डोळे झाकून घेतले. फास गयात टाकून त्याले आवरून दिले. फास गयात टाकून त्याले आवरून दिले. आणि स्वतःच्या देहाले खाली झोकून व दिले. कसं जीवाचं पाखरू लागलं व फडफडाले. कसं जीवाचं पाखरू लागलं व फडफडाले. तेव्हा बायको पोरं मले सारे आठवू लागले. माया मरणाचा तो खेळ माया डोळा मी पाहिले. माया मरणाचा तो खेळ माया डोळा मी पाहिले. कंदी उडला हा जीव नाही समजाले आले, नाही समजाले आले.